आता एक बातमी सविस्तर बघूयात. दादरच्या कबूतरखान्याजवळ mahendra sanklecha नावाच्या व्यक्तीने कारच्या टपावरती कबुतरांसाठी खाद्य ठेवलं होतं. लालबागहून आलेल्या संकलेचा यांच्यावरती दादरमधला नागरिक anup bhingarde संतापले होते आणि त्यांनी या प्रकाराचा व्हिडिओ सुद्धा रेकॉर्ड केला होता. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर संकलेचा यांच्यावरती गुन्हा दाखल करून कार पोलिसांनी ताब्यात घेतली. या सगळ्या प्रकारानंतर anup bhingarde आणि दादरकरांनी काय म्हटलंय आपण पाहूयात.
त्याला विचारलं तर तो तो आम्ही टाकणारच, अजून बारा गाड्या येणार आहेत, हे करणार आहे. म्हणजे पोलिसांना मी एक विनंती आहे की हा बारा गाड्या जो बोलत होता त्याचे बारा मित्र कोण आहेत त्यांचा पण जरा पोलिसांनी चौकशी करावी आणि ह्या गोष्टीला एक कायमची बंदी घालावी.
ती विष्ठा जो प्रकार आहे ना, हे सगळ्यांनी आप-, आपणच नाही, कोर्टांनी, डॉक्टरांनी, सगळ्यांनी याच्यावर भाष्य करून झालेलं आहे. हा धर्माचा आणि हा कबूतर नुसता खाणा घालण्याचा विषय नाही आहे. लोकांच्या पहिला मनुष्याचं जीवन हे महत्त्वाचं आहे.
इथे कबूतरखान्यावर जेवढी काही कबुतरं आले त्यांचा तिकडच्या स्थानिक रहिवाशांना, म्हणजे आमचा मित्र आहे anup bhingarde, अशा अनेक असंख्य स्थानिक रहिवाशांना त्या कबुतरांच्या विष्ठेचा प्रचंड प्रमाणात त्रास आहे आणि ती साफ करायला कोण येत नाही.